आज जरी मी डगमगलो तरी हा एक अध्याय आहे, शेवट नाही. आज जरी मी डगमगलो तरी हा एक अध्याय आहे, शेवट नाही. करीन बलवान उद्याची पहाट, हा माझा विश्वास वाकणार नाही. करीन बलवान उद्याची पहाट, हा विश्वास माझा वाकणार नाही. जरी फाटले पंख माझे तरी आकाश मजसाठी वेगळे नाही. रोखू शकतील अडथळे मला हे, असा संरक्षित कुठे द्वार नाही. केलेस माझे आश्रय नष्ट तरी उठेन पुन्हा मी त्याच राखेतून. केलेस माझे आश्रय नष्ट तरी उठेन मी पुन्हा त्याच राखेतून. भस्म करेल या ज्वलंत हृदयास अशी मजबूत आग असणार नाही. भस्म करेल या ज्वलंत हृदयास अशी मजबूत आग असणार नाही. येतील वादळे आणि चिघळतील, पण ध्येय कधी ढळणार नाही. येतील वादळे आणि चिघळतील, पण ध्येय कधी ढळणार नाही. काट्यांची वाट ही चालताना पाय माझे कधी थांबणार नाही. काट्यांची वाट चालताना पाय माझे कधी थांबणार नाही. होऊ दे पाऊस, चमकू दे विजा, ओरडणारा वारा फोपटू दे. होऊ दे पाऊस, चमकू दे विजा, ओरडणारा वारा फोपटू दे. थकले क्षणभर डोळे जरी स्वप्नांचा पाठलाग सोडणार नाही. थकले क्षणभर डोळे जरी स्वप्नांचा पाठलाग सोडणार नाही. प्रत्येक पावलाने जाईन पुढे मी, प्रत्येक पावलाने जाईन पुढे मी, अडथळ्यांची तुडवत वाट. असू दे गहिरी रात्र कितीही, पावले कधी माझी थांबणार नाही. असू दे गहरी रात्र कितीही, पावले कधी माझी थांबणार नाही. कवी संतोष भरनुके. धन्यवाद.